अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये 3 MBBS विद्यार्थ्यांचा मृत्यू, 45 विद्यार्थी उपचाराधीन असल्याची इंडियन मेडिकल असोसिएशनची माहिती. एअर इंडियाचं विमान सिव्हिल रुग्णालयाच्या ज्या भागात कोसळलं त्या भागातील 20 ते 25 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती, तर वैद्यकीय महाविद्यालयातील 25 पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती. अपघातापूर्वीचा 2 ब्रिटिश नागरिकांचा अहमदाबाद विमानतळावरचा व्हिडिओ समोर, गुड बाय इंडिया म्हणत बनवलेलं रील समोर. विमान दुर्घटनेनंतर सिव्हिल रुग्णालयाबाहेर प्रवाशांच्या नातेवाईकांची प्रचंड गर्दी, आप्तेष्टांची विचारपूस करण्यासाठी ही गर्दी. अहमदाबादच्या बीजे मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर कोसळलं एअर इंडियाचं विमान, रुग्णालयातील 15 डॉक्टर जखमी झाल्याची माहिती. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील एअर इंडियाचं विमान ज्या रुग्णालयावर कोसळलं त्या रुग्णालयाच्या आतील फोटो समोर. या फोटोवरून घटनेची भीषणता लक्षात येते. एअर इंडियाचं विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या ठिकाणच्या अनेक इमारतींचं देखील नुकसान, तर परिसरात पार्क केलेल्या काही गाड्या सुद्धा आगीच्या भक्षस्थानी. विमान दुर्घटनेतील मृतांची ओळख पटत नसल्यानं DNA चाचणी करण्यासाठी अपील. गुजरात सरकारकडून नातेवाईकांना DNA sample रुग्णालयात जमा करण्याची विनंती. अपघात झालेल्या विमानामध्ये 169 भारतीय नागरिक होते, तर 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनडाचा नागरिक होता, अशी माहिती समोर. एअर इंडिया विमान दुर्घटनेतील मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर. टाटा ग्रुपकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.